कोल्हापुरातील निवृत्त अभियंत्याला 7 कोटी 86 लाखांचा गंडा घातला गेलाय. विश्वास नांगरे पाटील यांचा आवाज काढून गंडा घातला गेलेला आहे. ईडी आणि सेबीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आवाज काढून लुटलं गेलंय. दहशतवादी संघटनेला पैसे पुरवल्याचं सांगून हा गंडा घालण्यात आलाय. अटकेची भीती दाखवून निवृत्त अभियंत्याकडून पैसे उकळले गेलेत. महिनाभर विविध अधिकाऱ्यांची नावं सांगत दत्तात्रय पाडेकरांची मोठी फसवणूक करण्यात आली आहे. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा आता दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याला या संपूर्ण घटनेची अधिकची माहिती देत आहेत. शेखर, नेमकं काय घडलेलं आहे? मोठी फसवणूक झाल्याचं कळतंय.
माधुरी, बरोबर आहे. डिजिटल अरेस्टचा हा बळी खरं तर म्हणावा लागेल, कारण निवृत्त अभियंत्याला 7.86 कोटी म्हणजे जवळपास 8 कोटींचा गंडा जो आहे तो घातला गेलेला आहे. जवळपास एक महिना ही प्रकरण सुरू होतं. एक महिना दररोजच वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचे आवाज काढून, ज्यामध्ये विश्वास नांगरे पाटील यांचा देखील आवाज फोनद्वारे काढून तुम्ही दहशतवादी संघटनांना पैसे पुरवताय आणि तुम्हाला कुठल्याही क्षणी अटक होईल अशी भीती दाखवून खरं तर हे सगळे पैसे उकळलेले आहेत. तब्बल 8 कोटी रुपये इतकी मोठी रक्कम ही सगळी पाहायला मिळते. त्यामुळं निश्चितच आहे सायबर भामट्यांनी अशा पद्धतीचा प्रकार जो आहे तो गेल्या काही दिवसांपासून सुरू केलेला आहे आणि त्यामध्ये कोल्हापुरातले दत्तात्रय पाडेकर जे आहेत ते आता या फसवणुकीचे बळी खरं तर ठरलेले आहेत. त्यामुळं निश्चितच आहे अशा पद्धतीचे अनेक कॉल जे आहेत ते अनेकांना येत असतात, मात्र त्याला कशा पद्धतीनं प्रतिसाद द्यायचा, ते खरंच कॉल जे आहेत ते पोलीस अधिकाऱ्यांकडून आलेत का किंवा कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून आलेत का याची देखील पडताळणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे निश्चितच आहे नागरिकांनी या संदर्भात देखील आता काळजी घेणं गरजेचं आहे. मात्र दुसरीकडे जी फसवणूक झाली त्या संदर्भात आता पोलीस तपास करत असून त्या संदर्भात देखील पुढील तपासात काय माहिती समोर येते हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. माधुरी,
नक्कीच शेखर, धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.